चंद्रशेखर बावनकुळे यांना दाखवले काळे झेंडे, बॅनरवरती देखील फेकली शाई. मुखेड दौऱ्यावर आले असता मराठा आंदोलक आक्रमक. नांदेडात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बॅनरवर शाई फेकत बॅनर फाडण्यात आलाय. चंद्रशेखर बावनकुळे हे कार्यकर्ता मेळाव्यासाठी नांदेड दौऱ्यावर आहेत. मुखेड मतदारसंघात भाजपाचा कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे. या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे हे नांदेडहून मुखेडकडे जात होते. यावेळी कहाळा येथे बावनकुळे यांच्या बॅनरवर मराठा कार्यकर्त्यांनी शाई फेकत बॅनर फाडलेत. मराठा आरक्षण मिळेपर्यंत कोणतेही राजकीय कार्यक्रम होणार नाहीत अशी भूमिका मराठा कार्यकर्त्यांनी घेतली आहे. या रोषातून ही शाई फेकण्यात आली आहे.
बोला सर, मी ज्ञानेश्वर भानुदास पाटील कदम, मौजे कहाळा बुजुर्ग येथून बोलत आहे. आज राज्याचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणून जात होते. मराठा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी एकदम जोरात महाराष्ट्रामध्ये चालू असताना ते या ठिकाणी इथून जाणं हे योग्य नव्हतं, हे आम्हाला आमच्या मनाला पटलं नाही. आम्ही त्यांच्या बॅनरवर शाई फेकून त्यांना काळा झेंडा दाखवून मी त्यांचा निषेध केलेला आहे. जोपर्यंत राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी आमच्या गावामध्ये येऊ नये आणि आमच्या भावनांशी खेळू नये, एवढंच मी या ठिकाणी त्यांना सांगतो. आणि त्यांनी याच्यानंतर कुठल्याही पक्षाचा जर कोणताही नेता या ठिकाणी येत असेल तर त्यांनी त्या आमच्या गावामध्ये विचारपूर्वक यावा आणि
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड. Loknayak news.